एक डॉक्टर चंद्रकांत कोरडे एक वैद्यकीय व्यवसाय म्हणून मिरजगावमध्ये गेल्या वीस वर्षापासून काम करत आहे. तर दोन हजार नऊपासून ते दोन हजार चौ चोवीसपर्यंत राम शिंदे कर्जत जामखेडचे आमदार राहिलेले आहेत आणि दोन हजार एकोणीसपासून रोहितदादा आमदार राहिलेले आहेत. तर ह्या दोघांचा जर आपण अभ्यास केला विकासाच्या बाबतीत तर निश्चित रोहितदादांचं काम हे आमदार राम शिंदेपेक्षा वरचढ आहे. आपण जर पाच वर्षात पाहिलं तर कर्जत जामखेडमध्ये जवळपास चार हजार कोटीहून अधिकचा निधी रोहितदादाच्या मार्फत या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि अनेक त्यातले सत्तर ऐंशी टक्के कामं झालेले आहेत, उर्वरित वीस टक्के कामं सध्या चालू आहेत. मी या मिरजगावमध्ये राहतो. गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही नागरिकांनी स्वप्नही पाहिलं नव्हतं एवढी मोठ्या प्रमाणामध्ये मिरजगावच्या परिसरामध्ये कामं झालेले आम्ही पाहत आहोत. आपण ही कर्जत जामखेडकर किंवा महाराष्ट्रातून येणारी जनता या ठिकाणी पाहत असेल तर आम्ही जर पाहिलं तर ह्या या ठिकाणी जवळपास पन्नास साठ कोटीची जी कामं आहेत त्याच्यात मूलभूत जी कामं आहेत ते कधीच झालेली नाही. म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झालं तेव्हापासून ही मूलभूत कामं झालेली नव्हती. आमचं एस टी स्टॅ स्टँडचं सुशोभीकरण केलं, आम्हाला गोडाऊन या ठिकाणी तीन हजार टन क्षमतेचं दिलं. आमच्या या ठिकाणी आमच्या मिरजगावमध्ये जवळपास पन्नास खाटांचं उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी मंजूर करून दिलेलं आहे. मराठी मुलांची शाळा शंभर वर्षाची झाली होती, त्या ठिकाणी दादांनी चार हजार सी एस आर फंडातून तो निधी उपलब्ध करून आज ती शाळा उभा केलेली आहे. एवढंच नव्हे तर दोन हजार एकवीसमध्ये दादांनी वसुंधरा योजना मिरजगावाला महाराष्ट्रातलं पहिलं बक्षीस दिलं आणि त्या बक्षिसामध्ये एक कोटीची रक्कम ही ग्रामपंचायतला दिली. आता मागच्या दोन तीन महिन्यामध्ये मिरजगावमध्ये सातशे हायमॅक्स खांबावरती प्रत्येक वार्डामध्ये बसवण्यात आलेले आहेत, विशेष करून ते दादांनी दिलेले आहेत. गेल्या पंधरा दिवसामध्ये दादा जवळपास आठ ते नऊ दिवस महाराष्ट्रामध्ये इतर आमदारांचा प्रचार करत आहेत आणि राम शिंदे गेल्या दोन महिन्यापासून पायाला भिंगरी लावून कर्जत जामखेडच्या वस्त्या वाड्यावर गल्लीबोळामध्ये नातेवाईक असेल जातीचं राजकारण करण्याचं काम करत आहेत, हे आम्ही उघड्या डोळ्यांनी या ठिकाणी बघत आहोत. तर ही एकदम निंदनीय गोष्ट आहे. जातीपातीचं राजकारण करून राम शिंदे कधीच निवडणूक जिंकणार नाहीत. कारण या ठिकाणी वास्तविक पाहिलं तर मी एक वैद्यकीय व्यवसाय करत आहे, तर मी एक शिकलेला डॉक्टर आहे, तर मी या ठिकाणी असं म्हणेल की तुम्ही विकासाचं राजकारण करा, विकासाच्या मुद्द्यावर बोला आणि जनतेला काय हवंय, विकास हवाय. म्हणून मी या ठिकाणी चॅलेंज देतो की माग रोहित दादा या ठिकाणी एक लाखापेक्षा जास्त अधिक मतांनी या ठिकाणी निवडून येतील. धन्यवाद.